अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण येणाऱ्या 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण आपण सगळे करणार आहोत. मग गुरुचरित्र वाचन करताना सगळ्यात पहिले काय वाचन करावं, तर सगळ्यात पहिले जप करावा. कोणता जप करायचा आहे याच्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, मांडणी पण सांगणार आहे. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच गुरुचरित्र पारायणाचे, नवनाथ पारायणाची आणि स्वामीचरित्र पारायणाची संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. तर मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, अशा या युक्तीप्रमाणे आपण अखंड आयुष्यभर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. आता गुरुचरित्र पारायण करणारा व्यक्ती हा भाग्यवान असतो. असे ऐरेगैरे कोणीही हे पारायण करू शकत नाहीत. खूप जण ठरवतात की गुरुचरित्र पारायण करायचं, पण त्यांच्या नशिबात असल्याशिवाय आणि दत्तगुरूंची इच्छा असल्याशिवाय त्यांच्याकडून हे पारायण होऊ शकत नाही. कोणाला काही ना काही अचानक प्रॉब्लेम येतोच. आपण भाग्यवान आहात की आपण गुरुचरित्र पारायण वाचू शकतो. विचार करणं वेगळं, मी पारायण करणार, हे करणार, ते करणार, मग आपण प्रत्यक्षात कृतीमध्ये आणणार आणि ते वाचणार, ते मोठं भाग्यच आहे नाही का? गुरुचरित्र पारायण करण्याची मांडणी आहे ती मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवली आहे. अगदी साधी सोपी मांडणी करायची, जास्त काही मोठा बडेजाव करायचा नाही. मांडणी करताना सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो असावा, स्वामी महाराजांचा फोटो असावा किंवा दत्त महाराजांचा फोटो ठेवा. पोथी महिला जर पारायण करणार असतील तर त्यांनी दिंडोरी प्रणित पोथी वाचावी. प्रत्येक शब्द व्यवस्थित उच्चारला गेला पाहिजे आणि मोठ्याने उच्चारला गेला पाहिजे आणि पुरुषांनी मोठी पोथी वाचावी. तर मग आपण पारायण करताना महिलांनी दिंडोरी प्रणित पोथी वाचा आणि वाचन करताना प्रत्येक महिलांनी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार हातात बांगड्या असल्या पाहिजेत, कपाळावर हळद कुंकू असलं पाहिजे, साडी नेसून डोक्यावर पदर घेऊन आपण पारायण करायला हवं. घरी वाचा किंवा केंद्रामध्ये वाचा किंवा औदुंबराच्या वृक्षाखाली वाचा, काहीही प्रॉब्लेम नाही. गुरुचरित्र मांडणी करताना एक चौरंग ठेवा, त्यावरती कलश ठेवून आंब्याची पाने ठेवून त्यावरती नारळ ठेवावा. तर कलश का ठेवावा मंडळी? आपण पारायण करताना कुठलंही संकट येणार असेल तर ते त्या कलशावर जातं. आणि एका पेल्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकावं आणि हळद कुंकू अत्तर टाकावे आणि मग त्यावरती एक वाटी ठेवून त्यामध्ये थोडे तांदूळ टाकून त्यावरती एक सुपारी पूजावी आणि 5 विडे ठेवावे आणि एका बाजूला 2 विड्याच्या पानावर गणपती म्हणून सुपारी पूजावी. त्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवावा आणि पोती पण पाटावर ठेवा आणि त्या पोतीखाली एक तुम्हाला रुमाल अंथरायचा, तशीच पोती ठेवायची नाही, त्याच्याखाली एक छान स्वच्छ रुमाल अंथरा आणि त्यावरती पोती ठेवा. तर मंडळी, वाचन करताना दिवा अखंड सुरू पाहिजे, धूप अगरबत्ती लावली पाहिजे. वाचन करताना सकाळी ब्रह्ममुहूर्त वाचले तर सगळ्यात छान.
वाचन करताना सगळ्यात पहिले काय वाचायचं, तर सगळ्यात पहिले स्वामी समर्थ महाराजांचा एक जपमाळ करायची. त्यानंतर गायत्री मंत्र 10 मिनिटं जप घ्यायचा. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणायचं आणि हे सगळं केल्यानंतरच पोथी वाचायला सुरुवात करावी. तर मंडळी, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53. तुम्हाला नियमाप्रमाणे तेवढेच अध्याय वाचायचे आहेत, ना कमी ना जास्त, लक्षात ठेवा. आता आपण गुरुचरित्र कसं वाचायचं तेही जाणून घ्या. तर पहिल्या दिवशी गणपती अथर्वशीर्ष घ्या, एक माळ गायत्री मंत्र आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप करा आणि आपण सेवेला सुरुवात करायची. बसताना आपण आसन हे आपलं स्वतःचंच असलं पाहिजे. जवळ गोमूत्र घेऊन बसायचं आणि भस्म लावायचं. आपल्या कपाळावरती भस्म लावायचं, आपल्या हाताला भस्म लावायचं, आपल्या दोन्ही हाताला भस्म लावायचं, आपल्या पाठीला, आपल्या छातीला, पोटाला हे भस्म लावायचं. महिलांनी सुद्धा ह्याचप्रमाणे भस्म लावायचं आहे. भस्म लावूनच गुरुचरित्र पारायण करायचं. विदाऊट भस्म गुरुचरित्र पारायण करायचं नाही. भस्म लावताना भस्माचा मंत्र आहे, असंच भस्म लावायचं नाही. तर मंत्र कोणता, तर ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा. भस्म कशासाठी लावायचं, तर जी वाईट शक्ती आहे किंवा आपल्या मनात वाईट विचार येणं, झोप येणं, हे सगळं वाईट शक्तीमुळे होतं. त्यासाठी गुरुचरित्र पारायण करताना भस्म लावायचं. त्यानंतर मंडळी, वाचन करताना खडीसाखर जवळ ठेवायची. प्रत्येक अध्याय वाचन झाल्यानंतर ती खायची. का खायची, तर आपल्या मुखातून दत्त महाराजांचे जे गोड शब्द आपल्या मुखातून निघतील, ते शब्द जे निघणार आहेत ते गोड पद्धतीने निघतील, गोड शब्द आपल्या मुखातून निघतील. त्यासाठी खडीसाखरेचा एक एक अध्याय वाचून झाल्यानंतर खडीसाखर खायची आणि मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात वाचायचं नाही आणि पोथी त्या जागेवरून हलवायची नाही. पूर्ण 7 दिवस पारायण होईपर्यंत पोथी त्याच ठिकाणी ठेवायची, अजिबात हलवायची नाही, उचलून इकडे तिकडे ठेवायची नाही. रोज 2 टाईम सकाळी आणि रात्री नैवेद्य आरती करायची. कांदा लसूण खायचा नाही. 7 दिवस कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही की कोणाच्या घरचं काहीही खायचं नाही. नॉनव्हेज तर पूर्णच बंद ठेवायचं. ब्रह्मचर्य पाळायचं, गादीवर झोपायचं नाही. त्या 7 दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी मनात वाईट विचार, कपटी भावना आणायची नाही. वाचायला बसल्यावर कोणाशीही बोलायचं नाही, मौन रूप धारण करायचं. ह्या पद्धतीने तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करा तरच तुम्हाला ते गुरुचरित्र करायचं फळ मिळेल. मंडळी, अशा प्रकारे तुम्ही ह्या 20 एप्रिलपासून गुरुचरित्राचं पारायण सुरू करा. मंडळी, मी ज्या पद्धतीने हे सगळं करते तीच पद्धत संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितली आहे. तर मंडळी, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ज्या ह्या पद्धती सगळ्या माहीत नसतील त्या पद्धती त्यांना माहिती होतील, त्यांनाही ह्या व्हिडिओचा फायदा होईल. तर मंडळी, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेवदत्त. धन्यवाद मंडळी.